चैत्र शुद्ध प्रतिपदा अर्थात गुढीपाडव्याचे सण सर्वत्र उत्साहात साजरे करण्यात येत आहे. विश्व हिंदू परिषदेच्या वतीने धुळे शहरातून हिंदू नववर्ष स्वागत यात्रा काढण्यात आली. या स्वागत यात्रेतून मतदानाच्या जनजागृतीसह विविध सजीव देखावे साकारण्यात आले होते. हिंदू नववर्षाचा पहिला दिवस अर्थात चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस गुढीपाडव्याचा सण म्हणून साजरा केला जातो. या दिवशी घरोघरी मांगल्याचं प्रतीक असणारी गुढी उभारली जाते. गुढीपाडव्यानिमित्त विश्व हिंदू परिषदेच्या वतीने धुळे शहरातून भव्य स्वागत यात्रा काढण्यात आली. श्री एकविरा देवी मंदिरापासून या स्वागत यात्रेला सुरुवात झाली. या स्वागत यात्रेत महायुतीचे धुळे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. हिंदू नववर्ष स्वागत यात्रे मतदान जनजागृतीसह विविध सजीव देखावे साकारण्यात आले होते. तसेच ढोल पथक या यात्रेत सहभागी झाले होते. महिलांनी शंखनाद करीत या यात्रेचे ठिकठिकाणी स्वागत केले. शहराच्या विविध भागातून निघालेल्या हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले.
गुढीपाडवा सनातन हिंदू धर्माचा नववर्ष, सनातन हिंदू धर्माच्या साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक. या हिंदू नववर्षाच्या निमित्ताने सक सकल हिंदू समाजाला हार्दिक शुभेच्छा. आणि या निमित्ताने महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारताचे जनतेचं सुजलाम सुफलाम हो आणि सामर्थ्यशाली आणि संपन्न भारत करायची शपथ घेऊया.
आज शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं, काय सांगाल शोभायात्रा?
आज विश्व हिंदू परिषदच्या माध्यमातून भव्य शोभा यात्रेचं आयोजन करण्यात आलं आणि सर्व पक्षीय नेते याच्यात सामील झालेले. मोठ्या उत्साहात हा गुढीपाडवा साजरा होतो.
Loknayak news.